15 दिवसात आचारसंहिता, त्यानंतर निवडणूक, सोलापुरातून अजित पवारांनी स्पष्टच सांगितलं. राज्यातील विधानसभा निवडणुकांची घोषणा पुढील महिन्यातील पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे आणि याच पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांची मोर्चेबांधणी सुरू असून बड्या नेत्यांनी दौऱ्याला सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar हे विविध दौऱ्यांच्या माध्यमातून जनतेत जाऊन संवाद साधत आहेत आणि यावेळी लाडकी बहीण योजनेचा दाखला देत महायुतीला साथ देण्याचंही आवाहन केलं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांची जनसन्मान यात्रा आज सोलापूर जिल्ह्यात पोहोचलेली असून मोहोळमध्ये त्यांचा कार्यक्रम पार पडलाय. मोहोळमध्ये आज ajitpawar यांच्या उपस्थितीत लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम पार पडला असून आमदार यशवंत माने, माजी आमदार राजन पाटील यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम संपन्न झाला. मोहोळमध्ये भाषण करताना अजित पवारांनी विधानसभा निवडणुकांसंदर्भात भाष्य केले. पुढील 15 दिवसात आचारसंहिता लागणार आहे, त्याच्यानंतर निवडणूक, अशी माहिती अजित पवारांनी सोलापूर कार्यक्रमात बोलताना दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातून जास्तीत जास्त महायुतीचे आमदार निवडून आले पाहिजेत, मी माढ्यातही तेच सांगणार आहे असं म्हणत मोहोळकरांना राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार निवडून देण्याचं आवाहन ajitpawar यांनी केलंय. दरम्यान अजित पवारांनी मोहोळमधले कार्यक्रमात बोलताना राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांना चांगलंच झापलंय. तसेच राजन पाटील यांचं कौतुक करत निवडणुकीबाबत भाष्य केलंय.
लागेल आचारसंहिता, त्याच्यानंतर निवडणूक. पहिल्यासारखं सोलापूर जिल्ह्यातनं जास्तीत जास्त महायुतीचे आमदार त्या ठिकाणी निवडून आले पाहिजे. तुमचं झाल्यानंतर माढ्याला जाणार आहे, तिथंही सांगणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Solapur.